नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत होममेड बेस्ड पिझ्झाची रेसिपी. हा पिझ्झा आपण घरच्या घरीच बनवलेला आहे. जे साहित्य आपल्या घरी अवेलेबल असतात, ज्या भाज्या वगैरे, त्याच आपण वापरून ह्याच्यामध्ये हा पिझ्झा बनवलेला आहे. तर चला आता मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पिझ्झा बेस घेतला आहे, शेजवान चटणी आणि ज्या भाज्या होत्या मी तेवढ्याच घेतल्या ॲक्च्युली अवेलेबल. इथे मी एक पॅनमध्ये हा प्रीहीट आपल्याला करून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि हा गरम झाला ह्याच्यामध्ये हा पिझ्झा बेस आपल्याला थोडासा बेक करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने आपल्याला एक दोन चार मिनटं हा व्यवस्थित एक बेक करून घ्यायचा आहे. मे बी याच्यामध्ये थोडंफार जे मॉइश्चर असतं ते निघून जाईल इथे. आता ते मी या बेसला लावते बटर. आपल्याला बटर व्यवस्थित पूर्ण बेसला लावून घ्यायचं आहे इथे पाहू शकता. आता ते मी ह्याला लावते शेजवान चटणी. ही विकतचीच चटणी आहे, ही ह्याला मी व्यवस्थित पूर्ण आपल्याला पिझ्झा बेसला इथे लावून घ्यायची. इथे कमी जास्त तुम्ही चटणी ॲडजस्ट करू शकता. तुम्हाला जास्त स्पायसी थोडं हवं असेल तुम्ही जास्त लावा, या मीडियम तशी तुम्ही लावू शकता चटणी इथे. आता इथे मी चीज घेतले, हे त्याच्यावरती किसून घालते मी. चीजची कन्सिस्टन्सी पण तुम्ही कमी जास्त इथे करू शकता ॲडजस्ट. आता इथे मी शिमला मिरची असे लांब लांब पीसेसमध्ये कट करून घेतले, त्याचे ते घालते मी याच्यावरती आता. आणि टोमॅटो तुम्ही इथे कॉर्न पण घालू शकता, पनीरचे क्यूब्स पण घालू शकता तुम्ही. अजून तुम्हाला कोणत्या भाज्या आवडत असेल ते पण तुम्ही इथे ॲड करू शकता. आता इथे मी घातली आहे पुदिना चटणी, पुदिनाची हिरवी चटणी घातली मी इथे. ऑप्शनल, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. पुन्हा इथे मी शेजवान चटणी ॲड करते. थोडा मी हा लेअर्ड पिझ्झा करणार आहे, वन लेअरमध्ये नाही, ह्याच्यामध्ये दोन तीन लेअर करणार आहे. पुन्हा आता मी पाहू शकता इथे चीज टाकते पुन्हा मी आता किसून. आता थोड्याशा भाज्या अजून ह्याच्यावरती पुन्हा मी ॲड करते इथे, यामुळे टेस्ट थोडी छान येते. आता पुन्हा इथे मी शेजवान चटणी थोडी थोडी टाकते. पुन्हा एक लेअर आपण चीजचा इथे ॲड करणार आहोत किसून. आता साईड साईडला इथे मी शेजवान चटणी व्यवस्थित इथे मी लावून घेणार आहे. इथे पॅन मी थोडा गरम करून घेतला, ह्याच्यामध्ये घालते मी एक चमचा मीठ, आपलं रेग्युलर यूज करणार मीठ घालते मी इथे. एक स्टँड ठेवून आपण आता पिझ्झा व्यवस्थित बेक करून घ्यायचा इथे आपल्याला.
आपल्या इथे गॅस लोच ठेवायचा आहे, आपल्याला मीडियम पण नाही आणि हाय फ्लेम पण नाही. लो फ्लेमवर आपल्याला हा पिझ्झा एक वीस ते पंचवीस मिनटं व्यवस्थित बेक करून घ्यायचा आहे. पाहू शकता इथे एक वीस मिनटानंतर पिझ्झा आपल्या व्यवस्थित इथे छान रेडी झालेला आहे. आता ह्याला आपण कट करून घेऊया. ॲक्च्युली कटर नाही आहे म्हणून मी इथे सुरीनेच कट करते. हा पिझ्झा असं तुम्ही एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा, लहान मुलांना खूपच आवडेल आणि चवीला एकदम टेस्टी होता हा पिझ्झा. इथे मी घातले ऑरेगॅनो आणि आता चिली फ्लेक्स ॲड करणार आहे, त्याच्यामुळे पिझ्झाला टेस्ट एकदम छान येते. चिली फ्लेक्स आणि ऑरेगॅनो मी इथे ॲड केलेला आहे. इथे आपलं मस्त होममेड बेस घरगुती आपला पिझ्झा रेडी झालेला आहे. तुम्ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तर आपण लवकरच भेटूया अशा नवीन नवीन रेसिपीसह. तोपर्यंत चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.